नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील एका लोकप्रिय कलाकाराच्या घरी सध्या आनंदाचं वातावरण. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत आपल्या दमदार अभिनयाने बहिर्जी नायकांची भूमिका अजरामर करणारे अभिनेते अजय तपकिरे यांच्या घरी एका खास व्यक्तीने मोठी कामगिरी केली आहे. ज्या कलाकाराने आपल्या अभिनयाने आपल्या इतिहासाच्या पानांमध्ये रमवून टाकलं, तेच अजय तपकिरे आज एका वेगळ्या भूमिकेत आनंदी आहेत. त्यांची लाडकी लेक प्रणाली तपकिरे आता डॉक्टर बनली आहे. प्रणालीने लोकनेते राजाराम बापू पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमधून BAMCची पदवी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. अजय तपकिरे यांनी स्वतः सोशल मीडियावर ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अक्षरशः ओसंडून वाहत आहे. एका पित्यासाठी आपल्या मुलांचं यश किती महत्त्वाचं असतं हे त्यांच्या फोटोमधून स्पष्टपणे जाणवत आहे. प्रणालीच्या या मोठ्या यशाबद्दल संपूर्ण कलाविश्वातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. एका कलाकाराची मुलगी डॉक्टर बनणे हे खरंच खूप प्रेरणादायी आहे. अजय तपकिरे त्यांनी त्यांची डॉक्टर मुलगी प्रणाली या दोघांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.